नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे व सुधारित पेन्शन बाबत अधिकृत निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वीच. जाणून घ्या आत्ताची अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करणे व सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून विधानसभा निवडणुकांपूर्वीच निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य शासनाकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची मोठी घोषणा केली आहे. परंतु याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही, कारण विधानसभेच्या निवडणुका माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये होणार असल्याने निवडणुकांपूर्वीच याबाबत निर्णय जाहीर करण्यात येणार आहे. या लोकसभा निवडणुकांमध्ये फायदा व्हावा याकरिता राज्य सरकारकडून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबतचे अधिकृत निर्णय हे विधानसभा निवडणुकीपूर्वीच घेण्यात येतील, जेणेकरून विधानसभा निवडणुकांमध्ये देखील फायदा होईल. या उद्देशाने राज्य सरकारकडून जुनी पेन्शनमधील लाभासह सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढ. पेन्शनच्या मागणीनंतर राज्यातील कर्मचाऱ्यांची मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करणे ही होय. तसेच अठ्ठावन्न वर्षेप्रमाणे राज्यातील सेवानिवृत्त होण्याचा आकडा पुढील दोन वर्षांमध्ये अधिक आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार करता सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याबाबत अधिकृत निर्णय विधानसभा निवडणुकांपूर्वी घेतला जाण्याची शक्यता आहे. याबाबतचा प्रस्ताव विधानसभेत मांडण्यापूर्वी काही सदस्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याबाबतच्या प्रस्तावास विरोध केल्याने हा प्रस्ताव रखडला गेला. परंतु निवडणुकापूर्वी कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याबाबत मागणी अधिक रेटून धरल्यास पेन्शन मागणीप्रमाणे निश्चितच सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ होईल. धन्यवाद.